नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आपणा सर्वांचं माझ्या Vidhi Nidhan या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण थंबनेलमध्ये दिलेल्या विषयाप्रमाणे महिलांचे मिळकती विषयक किंवा मिळकतीबाबत हक्क आणि अधिकार याचं संपूर्ण विवेचन करणार आहोत. मित्रांनो, महिलांचे मिळकतीविषयक अधिकार हा विषय जेव्हा आपण घेतो तेव्हा पुरुषांचे मिळकतीविषयक अधिकार हा सुद्धा विषय आपल्याला हाताळावा लागतो. पुरुषाला दोन प्रकारे मिळकतीमध्ये हक्क असतात. एक वडिलोपार्जित संपत्तीत मिळालेले हक्क आणि दुसरे स्वकष्टार्जित संपत्तीत मिळालेले हक्क. थोडक्यात पुरुषाला दोन प्रकारची संपत्ती असते, एक वडिलोपार्जित मिळकत आणि दुसरी स्वकष्टार्जित मिळकत. परंतु हिंदू महिलेचा जर विचार केला तर तिला तीन प्रकारची मिळकत असते. पहिली जी मिळकत असते ती तिला आई वडिलांकडून मिळालेली मिळकत म्हणजे माहेरकडून मिळालेली मिळकत. दुसरी पती किंवा सासरे यांच्याकडून मिळालेली मिळकत म्हणजेच सासरकडून मिळालेली मिळकत. आणि तिसरी मिळकत म्हणजे तिनं स्वतःच्या कष्टातून किंवा स्वतःच्या उत्पन्नातून खरेदी केलेली मिळकत. आता हिंदू स्त्रीच्या तीन प्रकारच्या मिळकती आहे. मग आई वडिलांकडून तिला काय मिळू शकतं? तर आई वडिलांकडून तिला वाटपाने हिस्सा मिळू शकतो, ती मिळकत तिला मिळू शकते. दुसरं, मृत्यूपत्राने तिला माहेरची मिळकत मिळू शकते आणि बक्षीसपत्राने तिला मिळकत मिळू शकते. माहेरकडून तीन प्रकारे मिळकत मिळू शकते. आता सासरकडचा जर विचार केला तर सासरकडून तिला वारसा हक्कानं मिळकत मिळू शकते. जर तिचे पती मयत झाले तर तिला वारसा हक्काने मिळकत मिळू शकते. दुसरी गोष्ट, अन्नवस्त्राच्या बदल्यात तिला मिळकत मिळू शकते. आणि तिसरी गोष्ट, तिला स्त्रीधन म्हणूनही मिळकत मिळू शकते. लग्नामध्ये ज्या काही तिला वस्तू दिलेल्या असतील, सोनं दिलेलं असेल, जे काही असेल ते सर्व तिचं स्त्रीधन म्हणून समजलं जातं. म्हणजे सासरकडून जर विचार केला तर सासरकडून तिला साधारणपणे वारसा हक्काने अन्नवस्त्राच्या मोबदल्यामध्ये किंवा स्त्रीधन म्हणून तिला मिळकत मिळू शकते. आणि तिसरा मुद्दा अतिशय महत्वाचा, तो म्हणजे तिनं स्वतःच्या उत्पन्नातून जर एखादी मिळकत खरेदी केली तर ती तिची मिळकत होऊ शकते. आता आपण महिलेला किती प्रकारे मिळकत असते याच्याविषयी आपण विवेचन केलं. ते पहिलं विवेचन माहेरकडून म्हणजे आईवडिलांकडून आलेली मिळकत, दुसरं सासरकडून आलेली मिळकत आणि तिसरं म्हणजे तिनं स्वतःच्या उत्पन्नातून खरेदी केलेली मिळकत. आता तुम्ही म्हणाल, की जर ह्या तीन मिळकती असेल तर या तीन मिळकतीची मालक ती कशी? का? कारण ती पतीबरोबर राहत असते. जर पतीबरोबर ती राहत असेल तर तिची जी मालकी आहे ती मालकी मर्यादित मालकी आहे का संपूर्ण मालकी आहे? थोडक्यात असा प्रश्न तुमच्या मनामध्ये उपस्थित होईल ना. आता नीट लक्षात घ्या हा, ज्या वेळेस एखाद्या हिंदू स्त्रीला जर तिच्या माहेरकडून काही मिळकत मिळालेली असेल, सासरकडून काही मिळकत मिळालेली असेल, तर ती तिची जी मिळकत असते ती हिंदू वारसा कायदा कलम 14 मध्ये हिंदू महिलेला मिळालेली मालमत्ता तिच्या मालकीची असेल व ती मालमत्ता पूर्ण मालक म्हणून धारण करेल, मर्यादित मालक म्हणून नाही. आता इथे थोडीशी शंका तुमच्या मनात येईल की जर तिला मिळकत मिळत असेल तर ती पूर्ण मालक म्हणून धारण करेल. पूर्ण मालक म्हणजे काय? त्या मिळकतीचा हस्तांतर करण्याचा किंवा त्या मिळकतीचा उपभोग घेण्याचा तिला पूर्णपणे अधिकार राहील. तिच्यानंतर ती मिळकत तिच्या वारसांमध्ये विभागली जाईल, यासाठी वेगळं कलम आहे 15 आणि 16. परंतु आज आपण कलम 14चा विचार करत आहोत. जर एखाद्या हिंदू स्त्रीला माहेरकडून, सासरकडून किंवा तिनं तिच्या उत्पन्नातून एखादी मिळकत खरेदी केली तर ती मिळकत तिची पूर्ण मालकी हक्काची मिळकत धरली जाईल. म्हणजेच त्या मिळकतीचा तिला मनाप्रमाणे उपभोग घेण्याचा आणि हस्तांतर करण्याचा अधिकार राहील. आता इथे एक मुद्दा उपस्थित होतो बरं का. सुप्रीम कोर्टानं आपलं मत मांडलेलं आहे आणि ते मत असं मांडलेलं आहे की जर एखादी स्त्री मालमत्ता धारण करत असेल, कोणाकडून, सासरकडून, माहेरकडून किंवा तिच्या स्वतःच्या उत्पन्नातून जर ती धारण करत असेल तर त्या मिळकतीवर तिचा कब्जा असणं किंवा ताबा असणं अतिशय महत्वाचं आहे. इथे परत हा, जर तिला माहेरकडून मिळकत मिळालेली आहे, तिचा माहेरच्या मिळकतीमध्ये हिस्सा आहे, स्वतंत्र वाटप तुटक झालेला नाही, अविभक्त हिस्सा तिचा आहे, तो हिस्सा आहे तिचा, परंतु त्या हिस्स्याची ती पूर्ण मालक आहे का? नाही.
जोपर्यंत तो हिस्सा वाटप तुटप होऊन तिच्या प्रत्यक्षपणे कब्जा उपभोगात येत नाही तोपर्यंत ती त्याची पूर्ण मालक नाही. आता इथे एक मुद्दा उपस्थित होईल आणि त्या मुद्द्यावर आपण विचार करायचा आहे की पती पत्नी राहत होते आणि पती पत्नी राहत असताना पतीच्या उत्पन्नातून, नीट लक्षात घ्या हं, पतीच्या उत्पन्नातून आणि पत्नीच्या उत्पन्नातून, दोघांच्याही उत्पन्नातून एक घर विकत घेतलं, परंतु ते घर घेतलं विकत ते पत्नीच्या नावावर घेतलं आणि पत्नीच्या नावावर घेतल्यामुळे आता कायदा काय सांगतो, जर तिला पतीकडून किंवा सासरकडून एखादी मिळकत मिळालेली असेल तर ती त्याची पूर्ण मालक असेल. बरोबर आहे ना? कायदा असं सांगतो. आता इथे आपण सुप्रीम कोर्टाचं थोडंसं मत विचारात घ्यायचं, थोडंसं मत. आता समजा पती पत्नीची प्रॉपर्टी आहे, ते दोघं राहत होते आणि त्या पती आणि पत्नीमध्ये भांडण झालेले आहे आणि ती आता माहेरी राहत आहे. मला खरं सांगा, त्या मिळकतीवर तिची पूर्ण मालकी राहील का? कारण त्या मिळकतीमध्ये तिचे पती, तिचे मुलं, तिचे सासू सासरे हे सर्वजण राहतात आणि ती कुठे राहते? माहेरी राहते. माहेरी राहते. आता तिचा त्या मिळकतीवर कब्जा आहे का? आता प्रश्न निर्माण होईल. त्या मिळकतीची ती मालक आहे, कायदा म्हणतो तिला ती मिळकत मिळालेली आहे, ती तिचे पूर्ण मालक आहे. परंतु आता सुप्रीम कोर्टानं जे मत प्रदर्शित केलेलं आहे नामदार सर्वोच्च न्यायालयाने, का ती मिळकत तिच्या प्रत्यक्षपणे कब्जा उपभोगात असली पाहिजे. आता तुम्ही जर फारकतीचा दावा केलेला असेल आणि त्याच्यामध्ये असं ग्राउंड घेतलेलं असेल की 2 वर्षापासून आम्ही विभक्त राहत आहे म्हणून आम्हाला फारकत मिळावी, तर खरंच सांगा तुमचं त्या मिळकतीमध्ये कब्जा आहे का आता? मग तुमची मालकी हक्क कसा झाला? तो मालकी हक्क पूर्ण नाही, मर्यादित मालकी हक्क झाला. मुद्दा मला हा सांगायचा आहे की हिंदू महिलांना हक्क आहे. 3 प्रकारच्या मिळकती त्यांना मिळतात. कोणत्या? आईवडिलांकडून मिळतात, पती किंवा सासरकडून मिळतात, किंवा त्या स्वतःच्या उत्पन्नातून मिळकती खरेदी करतात, किंवा मिळकतीचं उत्पन्न एकत्र कुटुंबाचं असेल, तिच्या पतीचं असेल, परंतु आज ती तिच्या नावावर घेतलेली आहे, म्हणजे ती त्या मिळकतीची मालक आहे कागदोपत्री. म्हणून नामदार सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेले आहे की तिचा मालकी हक्क जरी असला तरी त्याबरोबरच तिचं मिळकतीमध्ये पोझिशन किंवा ताबा असणं अतिशय महत्त्वाचं आहे. मित्रांनो, आजचा विषय फार सोपा आणि फार थोडक्यात सांगायचा होता, तो असा की हिंदू महिलांचे हक्क आणि अधिकार कोणते? तर हिंदू महिलांचे मिळकतीबाबत हक्क आणि अधिकार 3 प्रकारचे. एक, माहेरकडून आईवडिलांकडून मिळालेली मिळकत. 2, पती किंवा सासरकडून मिळालेली मिळकत. 3, स्वतःच्या उत्पन्नातून खरेदी केलेली मिळकत. या मिळकती जेव्हा तिच्या नावावर खरेदी केल्या जातात किंवा या तीन मार्गाने तिला जर मिळकती मिळाल्या तर त्या मिळकतीचा जो मालकी हक्क आहे तो तिचा पूर्ण मालकी हक्क आहे आणि ती मिळकत तिला मनाप्रमाणे उपभोग घेण्याचा, हस्तांतर करण्याचा आणि तिच्या वारसांमध्ये पुढच्या पिढीला देण्याचा पूर्ण हक्क आहे. मित्रांनो, मला वाटतं मला जे सांगायचं असेल होतं ते तुम्हाला समजलं असेल. जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.